जिसने तेरा नाम लिया.
ऐक ना, तो लोकांना किडनॅप करतो, त्याला मी किडनॅप करून
आणि मंडळी, ओरिजिनल सिंगर आहे ह्यो, असंच नाही, यांचं गाणे आहेत.
मग आम्ही का डुप्लिकेट
तू सुन बाय माझी आलशी आई, तिला बिड्डा निसती. यांना बघितलं असेल विनायक मालीच्या फेम मध्ये, मामा काका. हॅलो मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर जसं की मंडळी तुम्हाला माहितीच आहे, गणपती उत्सव झालेला आहे बऱ्यापैकी सगळे सर्वकडे, पण तरी पण मला आज एक दर्शन आहे जे की आहे मोठा देसाई गाव डोंबिवलीला, जे की 21 दिवसाचं गणपती आहेत आणि आपण तिकडे दर्शनाला चाललो आहोत. आता वाजले संध्याकाळचे 7 वाजून 20 मिनटं, मला अजून निघता निघता 8 वाजतीलच. सो आपण आता दर्शनाला जाणार आहोत तिकडे. आता गेल्यानंतर दाखवलंच, म्हटलं ब्लॉग शूट करूया, because of Ganpati अजून पण बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये तसेच असतील. सो म्हटलं थोड्याशा अजून वाईब्स देऊया गणपतींच्या. सो मला वाटतं शेवटचे असल्याने 21 दिवसानंतर मला नाही वाटत कुठे गणपती असतात. असतात तर कमेंट करून सांगा, मला तर वाटत नाही असतात, पण असतील तर काय माहिती नाही. पण तुम्हाला आज मी गणपतीचा ब्लॉग आहे, स्वतः पटापट निघूया आणि भेटूया आता थोडा पुढे, जसं असेल तसं दाखवतो. चलो. थोडीशी गाडी आपली झाली होती घाण, सो तिला आपण थोडंसं वॉशिंग करतोय. म्हणजे आपण घरून निघलो आणि आपल्यासोबत आहे करण भंडारी, स्मित काले. करण भंडारीला तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं, स्मितला बघितलं असेल गणपतीच्या ब्लॉगमध्ये. सो हे दोघं तुम्हाला नोन असतीलच, म्हणजे जे डेली माझे ब्लॉग्स बघत असेल. सो करण भंडारी, काही बोलशील?
काय बोलू आता, आता आम्हाला खूप टाइम झालाय जायला.
आणि हा अजून आपल्याला इथून आपल्याला आम्हाला मठात सुद्धा जायचं आहे.
8:25 झालेत.
सो आता भेटूया आपण डायरेक्ट मठात. चला. तो म्हणजे जसे की आज गुरुवार आहे, सो आम्ही आलो होतो मठात स्वामींच्या. आतमध्ये आरती तर तुम्हाला भेटली नाहीये, सो आता भेटूया पुढे आपण. चला, जसं आता पुढे करण इथे भेटले तुम्हाला, यांच्या स्मितला बाहेर काढला विचारलं, स्मित बाहेर उभा आहे. <laughs> आम्ही मठातून तर निघलो दर्शन वगैरे घेऊन, खूप मस्त दर्शन झालं. जसं की तुम्ही मागच्या गुरुवारचा ब्लॉग जर बघितला असेल माझा, त्याच्यामध्ये स्वामींचं दर्शन, आरती तर मला दाखवायला भेटत नाहीये, सर्व काही बघायला मिळेलच तुम्हाला मागच्या गुरुवारच्या ब्लॉगमध्ये. आणि आज पण थोडंसं काढलं ब्लॉग, बट आमच्या एका मेंबरला म्हणजे स्मित कालेला तिकडे एंट्री भेटली नाही, because of त्याने काला टी शर्ट घातला.
ब्लॅक टी शर्ट घातलाय त्याने.
त्याला बोललो मी का आतमध्ये नाही भेटणार, बोलते बघू ट्राय करू, पण त्याला बोललो का स्वामींना काला टी शर्ट आवडत नाही. स्वामींना नाही, इनफॅक्ट सगळ्याच देवांना माझ्या माहितीप्रमाणे काला कलर आवडतच नाही बऱ्यापैकी. सो काला कलर नाही घातला बरा आहे स्मित. आणि कारण मंडळी कसं झालं दर्शन?
एक नंबर दर्शन झालं, सुंदर खूप दर्शन झालं.
बाबा किती ती शुद्ध. <laughs>
तुझ्याबरोबर राहुल बोलायला शिकले परफेक्ट, बोलते परफेक्ट पुरा बोलतो शब्द.
कसा भाई बस का, कारण भंडारी केबी लॅकोस्ट.
मजा ले रे.
आणि मंडळी इकडे पावसाची धुमस चक्री चालू आहे. सुसाट मंडळी, मागचा अर्धा घंटा झाला, पाऊण घंटा, एक घंटा झाला असेल ना कंटिन्यू.
1.5 घंटा झाला असेल, 1.5 घंटा.
ब्लॉग बिग नको, बिचारा स्मित झोपलेला, त्याचा जाऊ दे, त्याच्यासाठी मी ब्लॉग ना चालू केला. मी हे सांगायला ब्लॉग चालू केला. मंडळी कधीपासून आपण ट्रॅफिकमध्ये कंटिन्यू, आता आम्ही एक्सपेरिया मॉलच्या इथे आहे आणि कंटिन्यू मंडळी ट्रॅफिक लागली, मला कल्याणला लागली, इकडे तिकडे. चला आता बघू कसं निघाल्यानंतर तुम्हाला भेटतो पुढे. सव्वा मंडळी पोचलेलो आहोत आपण जेडीच्या घरी. जेडी प्रसाद वाटतं आणि सुंदर डेकोरेशन बघू शकता तुम्ही. फुल जंगल
मी ना बनवलं बारक्या आवाज नाही.
मग कोणी बनवले? बारक्याने बनले का? सो मंडळी खतरनाक बनलेलं आहे, फुल जंगल वाईब्स येत आहेत आणि असा भरभरून दिसतंय मखार. आणि मूर्ती सुद्धा बघू शकता सुंदर.
12 दिवस गेले,
काय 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 12 दिवस मूर्ती सुद्धा सुंदर आहे मंडळी.
12 दिवस गेले.
तुम्ही आता गणपती बऱ्याच दिवस गॅप पडल्याचं विसरला असाल तर परत एकदा दर्शन घ्या गणपती तुम्ही, कारण 21 दिवसांचे गणपती खूप कमी लोकांकडे असतात. तर आता मी दर्शन घेतो आणि भेटूया आपण. करण घे, करण मला माहित तुला खायचं आहे, घेऊ शकतो तू. हा खायचं आहे ना, मग घेऊ शकते, लाजू नको. लाजाला नाही, आपल्याला खायला आणले तो. <laughs> स्मित, हा स्मित नाही, स्मित बिंदास आहे. चला तुम्ही लाजता, मी सुरुवात करतो बस. तर मंडळी आता बसलेलो आहोत आणि इकडे अशी मंडळी यातनं बऱ्याचशा लोकांना तुम्ही ओळखत असाल, बऱ्याचशा लोकांना नसेल ओळखत तर ओळखून घ्या सर्च करून. आणि इकडं
पण नावं सांग त्यांची आमची तेव्हा समजा ना.
नावा मला याचा माहिती आहे, रोशन भोईर. त्याच्या मी किडनॅपिंगची व्हिडिओ बघलेली आहे, किडनी बिडनी काहीतरी असा काहीतरी होता.
नाही नाही
ऐक ना, तो लोकांना किडनॅप करतो, त्याला मी किडनॅप करून नेलता.
पण यांना बिल मी नाही भरला तिथं. ऑर्डर ऑर्डर 15-20 हजाराचा घाला गोव्याला जाऊन एकट्याने.
ते बरं माणूस का बैलच 15-20 हजाराचा खाता येऊ याच्या अंगाला लागते गे.
आम्हाला काय फरक पडतो?
अनलिमिटेड आहे. चरबी नाही, चरबी चरबी ना मांस बघा.
आपली कुठे गरमी आहे.
डाईट डाईट मग चरबी ना मांस मध्ये बघा.
अंगण चरबी ना, आपण चरबी लय त्याला.
तू तू जे माणसांसोबत गेलेल ना ते दादाचे पण, दादा पण पातळ आहे, रोशन बी पातळ आहे, तुम्ही पातळ, म्हणजे अंगाला लागल कसा? बरोबर आहे का नाही?
हा, चरबी चरबी अंगण ना त्याच्या अंगणच चरबी आहे.
म्हणजे माज बोलायचं आहे का तुला?
हा, डबल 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 डबल. असू द्या असू द्या.
सो असं सगळ्या मंडळी बसलेले आहे. इकडे करण भंडारी, स्मित काले, इकडे मॅक भाऊ बसलेला आहे.
आणि मस्त आता पत्ती खेळणार आहे तो, मला पण थोडेफार पैसे देणार आहे पत्ती खेळण्यासाठी.
नक्की नक्की तू थांबशील तर तू जाशील आगासनला, चालल्या दर्शनाला, त्या नाटक किती पाहिजे.
नाही मी आहे इथं, इथं मी एक्झॅक्ट 12 वाजेपर्यंत आहे, म्हणजे अजून 2 तास मी इथं आहे.
अरे का
हा म्हणजे 4-5 लाख रुपये हरू शकतो तू, एवढी तुझी आता सध्या टाइम आहे तुझ्याकडे.
4-5 लाख असतं मग आता वा केवळ सणाला गाणी करले असते.
आणि या दादांचा पण गाण्याला, दादा नाव काय तुमच्या गाण्यांचा?
बाप्पा मोरयाचं झालं आगमन.
नक्की बघा. आणि इकडे तुम्ही यांना बघितलं असेल विनायक मालीच्या फेममध्ये, मामा काका सगळं म्हणतात ते. <laughs> तो अशी सगळी मंडळी बसलेली आहे
कुठलाही कॅरेक्टर असो तो निभवायचा नाही का दादा?
आणि मस्त निभवता काका. विनायक मालीला आपण फोकस करतो पण त्याच्या मागे भरपूर लोक आहेत ना, ते पण जाम भारी करतात.
नाही
म्हणजे जो डीपली बघतो ना तो त्यांना पण बघतो असं, त्याच्यामुळे तुमची पण खूप कास्टिंग खूप भारी असते.
नाही ना, विनायकच्या अशा 4-5 कॅरेक्टर आहेत ना, ते विनायक च्या ब्लॉग किंवा ते व्हिडिओ मध्ये नसते तर मजाच नाही. हा असे 4-5 कॅरेक्टर ठराविक.
एक तो काय कोलंबस झाला, मामा झाला, अजून एक तुमच्यासारखाच एक आहे बघा, एक बनवतो ते 4-5 लोक आहेत ना, ते पाहिजेतच.
हा बरेच असे आहे. त्यात विनायकचा एक म्हणजे पायलचा जो भाऊ दाखवतो तो पण एक कॅरेक्टर, म्हणजे असे 3-4 कॅरेक्टर आहेत. परत ती सर्वात मोठी तर आपलं विनायकची मम्मी
<laughs> खतरनाक.
डेंजर, असे कॅरेक्टर आहेत.
तो अशी सगळी मैफिल रंगलेली आहे. स्वतः भेटूया आपण नाश्ता पाणी करून. चला. सो मंडळी, काय विहीर बनवले काय मधीन? त्या विहिरीन पाणी भर,
वीरनस तर ती त्यांनी कसं डाल एक्स्ट्रा घेतली ना, परत डालवाल्याला आवाज द्यायला ना.
मग काय असतं ते?
आता त्याला सांगले टाक तरी तो टाक.
असा असा टाकणार, टाकतो रे ते. घे
त्यांची तर जेवायला आला ना म्हणून तो कमी कमी देतो, म्हणजे कपाल
घे आता घे, अजून एक चमच टाक. <laughs> सो मंडळी जेवायला बसले होते.
पैसा बोलल्यावर माणूस जास्त टाकतो.
अर्धी मंडळी तिकडे बसलेली आहे आपली, अर्धी मंडळी इकडे मध्ये, अर्धी मंडळी इकडे.
इथे बसते आता अर्धी मंडळी, जरा मंडळी पोट टाईट करेल थोडाशी.
ऍक्च्युली आम्हाला जेवायचं होतं 12-1च्या टायमाने, मॅकने आम्हाला आणले. आयराम बोलता मला लागले भूक.
बघा गणपती बाप्पा 10 तारखेला, सॉरी 10 तारखेला, 10 दिवसाचे बाप्पा गेले, त्याच्यानंतर डायरेक्ट आता उद्या जाणार 21 दिवसाचे, बरोबर.
बरोबर.
मग बाप्पाचा जेवण करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, हे कोणाला भेटत नाही लवकर.
वा वा, शेवटी ब्लॉगर नाही रे तू, बोलायला ऐकशील का? सांग ना, जायचंय त्याला, जायचं म्हणून आम्हाला सगळ्यांना जेवायला आणलं मंडळी त्याने.
काहीच नाही, तू आदेशच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघा मी किती वाजेपर्यंत असणार नक्कीच.
बघू आता, बघू बघू. आता मंडळी भेटूया आपण जेवणच. चला. काय रे कालो केले? अच्छा, यो डेकोरेशन दाखवत आहे काय? असा मंडळी आता तुम्हाला कलर दिसेल धोतरचा, टिकळ्याचा, बाप्पांच्या काम म्हणजे एकदम असा काहीसा कलर आहे मंडळी. मंडळी आता गाण्यांची आमची तयारी चालू आहे. इकडं
ए
आस्ती बोल रे, आस्ती बोल,
ए पाटलेला आवाज तुझा काढू नको, आधीच सांगतो.
साऊंड नको पाठवू म्हणजे झाला. इकडं ब्लॉगर बघा मंडळी, 1 2 3 4, ये इकडे एक आहे.
तेरा तेरा
पाटलेली गाठीचा आवाज काढू नको तुझा, लांबतेच काढतो.
अरे आवाज नाही ते
कोरसच दे, कोरसच दे.
बोल.
तुम्हाला कंटेंटच पाहिजे रे.
मग तू कंटेनर भाई.
हो रे तिकडे, हो ना इकडे काय येतं?
Hello hello hello.
गाड्या क्रमांक 15 52 सोलापूर कोल्हापूर.
नाही, गाड्या सुटणार आहेत आणि प्रणयच्या नाड्या सुटणार आहेत.
नाही नाही गाड्या
<laughs>
प्रणयच्या नाड्या,
गाड्या काय काय लुंगी घातले
ए लुंगीला नाड्या कुठे असतात रे?
बघ ना तो त्यात काय.
आता तुला समजायला पाहिजे लुंगी.
तू बोलला हो स्वतः बोलतो.
अरे शूजच्या नाड्या.
चला गाणी होऊ द्या, शेवटचं गाणी घेण्यात येणार आहे.
अरे सुरुवात तर कर लगेच शेवट.
नाही
काय रे, कुठले आणले यो सिंगर? याचा पैसे देऊ नका, याचा पैसे देऊ नका, कॅन्सल करा.
बघ कसा आमचा दादा बघ.
ये.
घे दादा घे.
पण ढोलकी वाजवायच्या आधीच घाम फुटले.
<laughs> आणि मंडळी ओरिजिनल सिंगर आहे ह्यो, असाच नाही, यांचं गाणे आहेत.
मग आम्ही का डुप्लिकेट आहोत?
तू डुप्लिकेटचे पण डुप्लिकेट, थर्ड सेकंड कॉपी आहे.
हा
मी पनवेलवरून घेऊन आलो हार फुले देवाला, जमल्यान सारे भक्तजन गणरायाच्या दर्शनाला.
भगच्या दर्शनाला, गणरायाच्या दर्शनाला.
सुगंध सुटला या अगरबत्तीचा छान. देव माझा बसलाय मखरात आनंदान. बाप्पा मोरयाच गणरायाचं झाले घरामध्ये आगमन.
Yeah! गणरायाचं झालं घरामध्ये आगमन. मोरयाचं गणरायाचं झालं घरामध्ये आगमन. बाप्पा मोरयाचं गणराया, बोला ना गाणी, घरामध्ये आगमन.
काहीच बनवता येतच नाही. अग बाय माझी बाय, तू बिड्डा एकटीच निसतस काय?
अग बाय ग माझी बाय, एकस निसतस काय?
सुनबाई माझी आळशी हाय, तिला बिड्डा निसता येतच नाही.
सुन बाय माझी आलशी आई, तिला बिड्डा निसती.
अगं बहिणी, अगं बहिणी, अगं बहिणी, तुझे इशान वाटा घेते काय, पुरे इशान वाटा घेते काय? तुझा भाऊ गरीब आहे, त्याचा
तुझा भाऊस बी गरीब आहे ना, त्याचा संसार सुखाचा नाही.
Yeah.
आमचे पप्पानी गणपती आणला, आमचे पप्पानी
आणि पार्वती
मांडीवर बसलाय गणपती.
नाटक करावं गुन्ह्यात.
नाटक करावं गुन्ह्यात.
नाटक करावं गुन्ह्यात, जबाब नाटक करावं गुन्ह्यात.
आलिया गेलिया हाती थाळी निरोप.
पंढरपुरी आहे.
पंढरपुरी आहे माझा माय बाप, हो माझा माय बाप. देव विठ्ठले माझे माऊली.
सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरी.
तू ही है राजा, तू ही है साई, तू ही है बाबा साईनाथ.
साईनाथ, साईनाथ तेरे हजारो हात, साईनाथ तेरे हजारो हात, जिस जिसने तेरा नाम लिया, जिस जिसने तेरा नाम लिया, तू लिया उसके साथ. साईनाथ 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 तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ.
होतो एकदार्श, पोरांनाचा होतोय स्पर्श, यावा संसाराचा वरवर्ष, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया
रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी आली कशी आज
तो माता. वेल कसा खर्चाचा बसावा मेल, गोड पुट्ट्याने खोबरं केलं, साऱ्या प्रसादाची केली बेल, कर रक्षण करी भक्षण, तूच पिता तूच माता.
बाप्पा मोरया
रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तूच
पालखी निघाली राजाची या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
जमाने में कहाँ टूटी हुई
आहा तस्वीर बनती है तेरे दरबार में
बिगड़ी हुई
तकदीर बनती है. तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कवाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवार.
साई बाबा आला, साई बाबा आला.
यांना झोपायला झोपा झोपा यांना झोपायला नाही ना ये यांना पाटाला चांगला भजन ऐकून यांना झोपा येतात.
संकटात जे ते मागती निवारा, दुखी माणसाला देऊनी सहारा.
संकटात
जे ते मागती निवारा, दुखी माणसाला देऊनी सहारा. निमित्ताने त्यांच्या कायाकल्प केला, निमित्ताने त्यांच्या कायाकल्प केला, साई बाबा आला, साई बाबा आला, साई बाबा आला, साई बाबा. सह्याद्रीचा शिव गरजतो, शिव गरजतो, सह्याद्रीचा शिव गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंबला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवी तो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
तर मंडळी, आता गाणी बिणी भजन बिजन करून झालेलं आहे. आता आम्ही थोडीशी आरतीचा आमचा तयारी चालू झालेली आहे. सो आता आम्ही आरती घेणार आहे. आता भेटूया आपण डायरेक्ट आरती चालू असते.
देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, आई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धान्य वेणुनाद नक्षत्र पाला, सुवर्णाची कमळे वरमाला गला.
आई रखमाबाई राणी या सकला, ओवाळी तो राजा विठवा सावला. जय देव जय देव जय पांडुरंग. रामा नित्य दीपावली विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, जीवे भावे ओवाली, जीवे भावे ओवाली. ये यो विठ्ठले माझे माऊली, ए यो विठ्ठले माझे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सगळेजण असे निघलेले आहेत आपले.
चल भाई, ए चल नवरा उतार,
Bye bye. <laughs> नवरा उतार.
उतार
चला जेडी भाऊ येतो, मॅक भाऊ, सर्वांना बाय बाय. रोशन भाऊ हे तो कुठे गेला? किडनीवाला कुठे गेला? तो तिकडे आहे. किडनीवाला कुठे आहे? किडनीवाला
नवरा आला, नवरा आला आपला.
तो किडनॅपर पण आहे तिकडं. चलो बाय बाय मॅक भाऊ, भेटूया आपण लवकर नवरात्रीला डायरेक्ट भेटू. चला आता वाजल्यात रात्रीचे 1:30 आणि यांना आईस्क्रीम खायचे. ओय अरे काय आईस्क्रीम खाता, चला झोपाला.
तू कुठला फ्लेवर खाते?
अरे काय माझी इच्छाच नाही आता. बघूया मंडळी, भेटू आता, खाऊया आता. थांबलोय तर थोडीशी आईस्क्रीम दरवाजाच लावायचं विसरलो. चला आणि मंडळी प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगतो याला सबस्क्राईब करा. बरेचसे जण ब्लॉग बघतात, सबस्क्राईब करता विसरतात. सो Adesh Patil Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. सो मंडळी घरी वगैरे आलो, फ्रेश वगैरे झालो आणि आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल. काय तो भजन आणि त्या भजन करताना काय आम्ही दंगा आणि काय मजा आली होती मंडळी, भजन करायला खूप मजा आली आणि तिकडे तर मजा केलीच आम्ही. प्लस तुम्हाला दर्शन सुद्धा झालं बाप्पांचं. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.